नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi म्हणजेच Bhimrao Kadale Patil मराठी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडाची सुनावणी सुरू झालेली आहे. बीड सत्र न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी सध्या सुरू आहे. तर या सुनावणीमध्ये नवनवीन खुलासे समोर यायला लागलेले आहेत. उज्ज्वल निकम यांनी काल आपली बाजू मांडलेली आहे, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, संतोष देशमुख हत्याकांडाचं प्रकरण जवळपास 3 महिने उलटून गेलेले आहेत. सदर प्रकरणी बरेच आरोप प्रत्यारोप झाले. पवनचक्कीच्या खंडणी बाबत हा सुरू झालेला वाद अगदी एकदम अपहरण करून खुनापर्यंत पोचला. सुदर्शन घुले यांनी काल कबूल केलेलं आहे की मीच अपहरण करून खून केला, हे सुदर्शन घुले यांनी कबूल केलेलं आहे. तसंच कालपासून प्रत्यक्ष या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. या केसमध्ये सुरुवातीला एकतर गुन्हाच दाखल होत नव्हता, लोकांनी आंदोलनं केली तेव्हा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर त्यात वाल्मिक कराड याला इन्व्हॉल्व करण्यात आलं. तसंच सदर प्रकरणावरती धनंजय मुंडे यांचा दबाव असल्या कारणाने धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा याच्यासाठी देखील आंदोलनं झाली. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. आता कालपासून या प्रकरणाची प्रत्यक्ष सुनावणी सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं म्हणजेच या केसला उज्ज्वल निकम यांनी काल सरकारच्या वतीने बाजू मांडली आणि ती बाजू म्हणजे उज्ज्वल निकम यांनी भक्कमपणे मांडलेली आहे. काल जी बाजू मांडत असताना उज्ज्वल निकम यांनी असं संबोधित केलं की संतोष देशमुख यांची हत्या निर्घृण आणि क्रूर पद्धतीने केलेली आहे. या हत्येचा मास्टर माइंड म्हणजे अपहरण म्हणजे टोळीचा जो ज्यांनी अपहरण केलं ते 7-8 लोक म्हणजे सुदर्शन घुले आणि त्याच्या गँगनं संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि अपहरण करून त्याला हलहल करून मारलं, म्हणजे त्याचा निर्घृण खून करण्यात आला. परंतु यांना गायडन्स करणारा कोण मुख्य होता तर तो होता वाल्मिक कराड. म्हणजे वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून या लोकांनी खून केला अशी बाजू <clears throat> उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये सध्या मांडलेले आहे. परंतु आता यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींच्या वकिलाच्या बाजूने देखील त्यांनी देखील आपली भूमिका मांडण्याचं भक्कमपणे असं ठरवलेलं आहे. त्या वकिलाने म्हणजे विरोधी वकील, आरोपीच्या वकिलाने असं सांगितलं की या केसमध्ये जे पुरावे आहेत त्या पुराव्यांच्या कॉपीज आम्हाला मिळाव्या त्या आणि त्याचा आम्हाला अभ्यास करण्यासाठी वेळ हवा आहे. मग कोर्टाने 10 तारखेपर्यंतची तारीख दिली, म्हणजे पुढील एप्रिल महिन्याची 10 तारखेला ही पुन्हा सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. आता या वेळात या प्रकरणामधलं जे पोलिसांनी चार्जशीट तयार केलेलं आहे किंवा जे पुरावे कागदपत्र जे काय तयार केलेले हे सगळे आरोपीच्या वकिलाला वाचायला मिळणार आहेत आणि ते वाचल्यानंतर आरोपीचा वकील हा 10 तारखेला आपली बाजू मांडणार आहे. परंतु या सगळ्या घटनेमध्ये आता किती दिवसाची अजून प्रक्रिया जाते हे देखील महत्वाचं आहे आणि या आरोपींना फाशीची शिक्षा होईल का, याच्यातून अजून कोण सुटल का, का ही केस पुन्हा त्या कृष्णा आंधळेवरती जाऊन ठेपती, म्हणजे कृष्णा आंधळे देखील या केसमधला महत्वाचा पुरावा आहे आणि कृष्णा आंधळे हा मारेकरीच आहे, परंतु कृष्णा आंधळे हा पोलिसांना अद्याप तरी सापडलेला नाही. तो जिवंत आहे का मेला आहे हे देखील कोणाला ठाऊक नाही. त्याच्यामुळं पुन्हा जर ही केस कृष्णा आंधळेवर गेली, म्हणजे कृष्णा आंधळेनेच मारलंय असं जर काय झालं तर मात्र संतोष देशमुख यांना न्याय मिळतोय का नाही ही देखील शंका निर्माण होणार आहे. त्यामुळं या केसमध्ये जे जे काय होतंय, जे जे काय घडतंय ह्या सगळ्या गोष्टी मात्र अतिशय महत्वाच्या आहेत आणि बारकाईच्या आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.